हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त आहे. खूप दिवसानंतर म्हणजे 2-3 महिने झाले असतील मी असा म्हणजे ब्लॉगिंग केली नाही, ते बोलून व्हिडिओ काढत होते. आता म्हटलं आता घाळ पडून चालणार नाही, आता आपल्याला काहीतरी नवीन काहीतरी घराची का होईना सुरुवात करायची. म्हटलं आपण कुठं ना कुठं काहीतरी केलं पाहिजे. तर मग म्हटलं चला आता आपले व्हिडिओज चालू करूया पुन्हा नव्याने, कारण घाय पडले होते मध्ये. मी म्हटलं जाऊ द्या, का व्ह्यू पण नाहीत काय पण नाहीत, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढणं बंद केलं होतं. पण म्हटलं नको, जेवढे व्ह्यू येतील तेवढे आपण काढत राहूया. आणि म्हटलं चला आजपासून नवीन सुरुवात करूया, म्हणून मी आता व्हिडिओ काढायला चालू केलेला आहे. मी काढायचे व्हिडिओ बरं का तसे, म्हणजे बोलून काढायचे, आठवड्यातून एकदा किंवा 2 व्हिडिओ माझे पोस्ट असायचे. तुम्हाला माहिती आहे आता ताई पण काय व्हिडिओ काढत नाही तेवढ्या. तर असो, मग मी आज करायची होती मच्छीची भाजी. तर पप्पा मच्छी आणणार होते, तर आई बोलल्या मसाला वगैरे काढून ठेवतोपर्यंत. तुम्हाला माहिती भाऊजी इकडंच आलेले आहेत मुंबईला. तर जसे काय ते आल्यापासून तर रोज आपलं मच्छी मटण असतेच म्हणा, आणि जरा जास्त असतंय आता, क्वांटिटी जास्त असते. जसं आम्हाला थोडंसंच लागायचं, आता पप्पा जास्त क्वांटिटीने जास्त आणतात. तर 2 प्रकारच्या पप्पा मच्छी आणणार होते, तर आईसाठी वेगळी आणि कालवणासाठी वेगळी. तर आई बोलल्या जास्तच खोबरं घे वगैरे. तर मी तर खाऊन खाऊन तर एवढी जाड झाली तुम्हाला आता. तरी मी आता एक्सरसाइज चालले, माझं टार्गेट काय आहे आता मी हे करणार आहे, चॅलेंज दिलेलं आहे मला, तर ते चॅलेंज पूर्ण करायचं आहे मला. तर तुम्हाला आता माहिती आहे माझं प्रेग्नेंट असल्यासारखं पोट दिसायला लागले, म्हणजे जसं काय मी आता प्रेग्नेंटच दिसते. <laughs> तर प्रेग्नेंट वगैरे तर ते काय नाही, पण तसं पोट दिसायला लागले. कुणाला लगेच थंबनेल बघून गैरसमज होईनच लगेच, तर जाऊ द्या. तर लगेच पप्पा आले, पप्पांनी मच्छी वगैरे आणली, आई धुवून देत होत्या. तर आई बोलले तो मसाल्याची तयारी करतोपर्यंत मग मी मसाला वगैरे भाजून घेतला. तर त्या दिवशी ना माझ्याकडून ना भाजी खारटच झाली होती. तर आई प्रत्येक वेळी सांगतात की तू आता भाजीमध्ये थोडंसं मीठ कमी टाकत जा. तर म्हटलं ठीक आहे. आणि मुंबईमध्ये आता एवढी प्रचंड प्रमाणात गरमी जाणवते ना, तर त्याच्यामुळं आता मी काय केस वरतीच बांधायला लागले, नाहीतर आहे ना केस लगेच भाजीत पडतात. आणि गरमी तर भरपूर प्रमाणात आहे. तुम्हाला आता माहिती आहे, आता 2-3 दिवसापूर्वी आम्ही घर वगैरे बघायला गेलो होतो, तर त्या घराची खिडकीची किचनची खिडकी ती एकदमच खुल्लेआम आहे आणि एकदमच छान आहे, म्हणजे गरमी जाणवणारच नाही. ही खिडकी बघू शकता तुम्ही, एकदम छोटी आहे आणि एवढं गरम तर नाही ह्या किचनमध्ये, लय प्रमाणाच्या बाहेर गरम होतं. तर तिकडं तसं काय नाही. आणि इकडं कसं दिवसा लाईट लावावंच लागते किचनमध्ये, आणि लाईट नाही लावली तर ना काय होतं, तर अंधार पडतो. दिवसा लाईटची गरज आहे, त्याच्यामुळं आपलं लाईट बिल पण जास्तच येतं त्याच्यामुळं. पण आता बघू, तो रूम तर तुम्ही बघितला आहे, तुम्हाला काही ना ते रूम जरा म्हणजे हे वाटलं नाही का, किचन छोटं वगैरे. आपण रूम एकदाच घेतो तर किचन मोठं पाहिजे.
तर आपण ती फक्त बघितली होती, अजून फिक्स वगैरे केलेलं नाही. तर तरी चाललं आहे आपलं, अजून एक दोन ठिकाणी आहेत, म्हणजे त्याच बिल्डिंगमध्ये. तर त्यांनी आम्हाला ती बिल्डिंगमधला एक रूम दाखवला होता, सॅम्पल म्हणून दाखवला होता. तर अजून आहेत दोन तीन, तर आता जायचं आहे बघायला पण 2-4 दिवसांनी म्हटलेत, बोलवले बिल्डरने आम्हाला. तर बघूया, अजून दोन तीन फ्लॅट आहेत ते त्यातले बघायचे आहेत आम्हाला. मग त्यातून आम्हाला चॉईस करायचं की आम्हाला कोणता आवडला वगैरे. अजून तर चॉईस केला नाही. तर त्याने दोन तीन दाखवले होते आणि मग हे केलं, तो जरा मला बरा वाटला, पण हे बोलले अजून दुसरा बघूया. लगेच एका याला हा नको म्हणायला. आपण हा बोललो की ते लगेच बिल्डर लोक काय बोलतात, हा करा बुकिंग, लगेच द्या एवढे पैसे, लगेच द्या तेवढे पैसे. तर त्याच्यामुळं चाललं आहे अजून बघा बघीचे कामं. तुम्हाला तर माहिती प्रत्येक गोष्टीतून मी तुम्हाला सांगणच काय झालं रूमचं काय नाही, सगळं सांगणारच आहे तुम्हाला, पण थोडंसं वेळाने सांगन. म्हणजे कसं लगेच आपण सगळं सांगून बसलं तर कामं काही काही ठिकाणी होत नाहीत, असे घरचे म्हणतात. आई पण बोलल्या लगेच व्हिडिओमध्ये काही सांगू नको तू, मग त्याच्यामुळे मी ते होल्डवरच ठेवलेलं आहे थोड्या दिवस. तर असो मस्तपैकी भात वगैरे, आई बोलले आज भातच बनव, चपात्या वगैरे काही बनवू नको. तर म्हटलं ठीक आहे, नाही बनवत म्हटलं चपात्या. आणि चपात्या नसल्या ना बनवायच्या मला मग भारी वाटतं, कारण भात म्हटलं काय नुसतं भात टाकायचा आणि मसाला भाजलेला आणि मच्छीचं कालवण. मच्छीचं कालवण असलं ना घरात नुसता भातच होतो. आणि मग भातावरच आम्ही, आणि शनिवारची काही एवढं काय चपाती करायची काही गरज नाही पडत, कारण तुम्हाला माहिती आहे शनिवारच्या दिवशी कामावर थोडेसे लेट येतात, तर त्याच्यामुळं काय गरज नाही पडत चपात्या वगैरे बनवायच्या. तर चालले मच्छी, आणि कोणत्या प्रकारच्या मच्छी आणल्या होत्या, कुपा मच्छी होती आणि ही वाम होती. त्या वामीमध्ये प्रचंड प्रमाणात काटे असतात बरं का, तरी पुरींनी काही आवडीने काही खाल्ली नाही, थोडीशीच खाल्ली, कारण त्याच्यातले काटे असतात, लय सांभाळून चारावं लागतं ती. आणि कालवण बनवायचं होतं कुप्याचं, कुपा कालवण, कुप्याचं कालवण लय छान होतं बरं का. जर कोणी खात असेल ना तर एकदम छान, म्हणजे त्याला चव असते एक प्रकारे, आंबट चव असते, मग ते तिखट आंबट आणि असं छान प्रकारचं ते कालवणाची टेस्ट लागते. मला प्रचंड आवडतं कुप्याचं कालवण, खरंच आवडतं. आणि विशेष म्हणजे त्या त्या कुप्याच्या माशामध्ये एकही काटा आढळणार नाही तुम्हाला, एक पण काटा नाही, आणि टेस्टी पण लागतो. आणि असं चिकनचे पीस कसे असतात तसे ते कुप्याचे पीस असतात. मग मला कुपा मच्छी म्हटलं मग मला लय आवडते. आणि मी सध्या ना डाईटवर आहे, भात वगैरे काही खायचं नाही, पण तरी मी आवडीने भात खाते. मग ते व्हिडिओमध्ये बघितलं आहे. सगळं बंद आहे सध्या तरी, सगळं बंद आहे, सगळं खायचं बंद आहे, कारण नको म्हटलं. तुम्हाला आता माझं पोट बघितलं आहे कसं दिसतंय सध्या तरी, ते मला कमी करायचं आहे, बाकी काही नाही.
तर चला आता आवरते पटापटा. माठ आणला काल येतानाच मी माठ घेऊन आले. म्हटलं हंड्यातलं पाणी लय गरम लागते प्यायला, आता पिऊ नाही वाटत. आणि फ्रीज नसल्यामुळं तर मग काय होतं, एकदमच हाल होते. फ्रीज असलं की थंड पाणी असलं ना प्यायला मग भारी वाटतं. मग म्हटलं माठच आणावं म्हटलं येताना, काही 200 रुपयाला भेटला माठ, मग आणला मस्त. त्याला दिवसभर मी काय केलं, खराब पाण्यात म्हणजे प्यायच्या पाण्यात नाही हे केलं, दिवसभर आपलं टाकीतलं पाणीच ठेवलं दिवसभर. ते माठावाला बोलला तसं करा म्हटलं, मग ठेवलं आणि संध्याकाळी पाणी प्यायला ठेवलं. लय थंड पाणी झालं, तुम्हाला काय सांगू. <laughs> थंड पाणी उन्हाळ्यात काय होतं, थंड पाणीच पिऊ वाटतं, हंड्यातलं पाणी नाही पिऊ वाटत. आता बघूया नवीन घरी गेलं आपल्याला एक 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 वस्तू घ्यायच्यात, सगळं नवीन घ्यायचं आहे थोडं थोडं. म्हणून भाड्याच्या घरात आम्ही काही वस्तू वगैरे काहीच घेतल्या नव्हतं. म्हटलं काय एकदा स्वतःच्या घरात राहायला गेलं की सगळ्या वस्तू घ्यायच्या. परत हे कसं होतं भाड्याच्या घरात, ही रूम बदला ती रूम बदला, परत पसारा उचला, मग त्याच्यामुळं काय होतात त्या वस्तू पण खराब होऊन जातात, ने आण करू काय डॅमेज होतात कुठंतरी. तर त्याच्यामुळं म्हटलं जे होईल ते स्वतःच्या घरातच घ्यायचं, काय पण असो. TV घेतला होता, TV घेण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण मुलींना TV लागतो बघायला. पण ज्या बाकीच्या वस्तू होत्या त्यांची काही सध्या तरी काही गरज नव्हती, कारण तुम्हाला माझे पप्पा रोजच भाजीला वगैरे आणतात. तर म्हटलं बाकीच्या नसल्या तरी चालन, फ्रीजची काही एवढी गरज नव्हती, पण TVची होती. मग सगळे घेतलं. मग आता बघूया स्वतःच्या घरात गेलं आपल्याला सगळं घ्यायचं आहे थोडं थोडं. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आता छान छान व्हिडिओ काढतच राहणार आहे मी. तर असंच व्हिडिओंना सपोर्ट असू द्या, प्रेम असू द्या. भेटूया आता छान व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस छान. आता व्हिडिओची तयारी आता मला जोरदार करावं लागेल, म्हणजे तुम्हाला पण पाहायला व्हिडिओ आवडेल असेच मी आता बनवणार आहे इथून पुढं. आता मी व्हिडिओला गॅप घेणार नाही, अजिबात गॅप घेणार नाही. रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहीन मी. गॅप घेतला ना आपलंच नुकसान होतं, आपल्यालाच आपल्या चॅनलवरती प्रचंड प्रमाणात परिणाम व्हायला चालू होतात. तर त्याच्यामुळे मी आता गॅप घेणार नाही, रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहीन. असं सपोर्ट राहू द्या. तर चला बाय बाय, भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि आपल्या किचन कसं संध्याकाळचं सगळं स्वच्छ करूनच मी हे करते, जेणेकरून सकाळी उठल्यावरती पण किचनमध्ये जाताना फ्रेश वाटलं पाहिजे आणि राडा नाही दिसला पाहिजे. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.